शाळेत असताना आपण हडप्पा आणि मोहेंजोदडोच्या उत्खननाचा अभ्यास केला आहे, पण सध्या सुद्धा अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे उत्खननात अद्याप सुद्धा शेकडो वर्षांपूर्वीच्या नवनवीन गोष्टी समोर येत आहेत. अशातच पटनामध्ये सुद्धा पाचशे वर्षांपूर्वीचं एक शिवमंदिर उत्खननात सापडलं आहे. जाणून घेणार आहोत याच मंदिराबद्दल आणि उत्खननात सापडलेल्या अन्य मंदिरांबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बिहारच्या पटना शहरात उत्खननात सुमारे पाचशे वर्ष प्राचीन शिवमंदिर सापडलं. शहरातील सुलतानगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत मठ लक्ष्मणपूर परिसरात हे मंदिर सापडलं आहे. या ठिकाणी जमीन खचल्यानंतर जमीन खोदण्यात आली तेव्हा उत्खनन करण्यात आलं, त्यावेळी हे प्राचीन शिवमंडप मंदिर सापडलं. पटनातील मठ लक्ष्मणपूरमध्ये शिव मंदिर मिळाल्याची माहिती या परिसरात वाऱ्यासारखी पसरली. या माहितीनंतर या ठिकाणी परिसरातील तसेच आसपासच्या भागातील नागरिकांनी गर्दी केली. यावेळी इथे जमलेल्या लोकांनी भगवान शंकरांच्या नावाचा जयघोष करत पूजा आरती सुरू केली. या ठिकाणी बऱ्याच वर्षांपूर्वी एक मठ होता. एका कौटुंबिक वादानंतर हा परिसर कचरा फेकण्यात आल्यानं तसाच पडून होता. मात्र पाच जानेवारी रोजी जमीन खचल्यानं या ठिकाणी खोदकाम सुरू करण्यात आलं. तेव्हा या ठिकाणी आश्चर्यकारक पद्धतीनं एक भव्य आणि कलात्मक शिवमंदिर आढळलं. आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी शिवमंडप मंदिर पाहायला गर्दी करू लागले. या ठिकाणी लोकांनी शिवमंडप मधील शिवलिंगाची स्वच्छता करून पूजा आरती सुरू केली. स्थानिक लोकांच्या मते हा मंडप पाचशे वर्ष जुना असल्याचं दिसून येतंय. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या प्लॉटवर काही लोकांनी कायदेशीररित्या कब्जा केला होता. न्यायालयाच्या आदेशानंतर जेव्हा या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली तेव्हा खोदकामात या ठिकाणी जमिनीतून काळ्या पाषाणात साकारलेलं भव्य शिवमंडप मंदिर समोर आलं. स्थानिकांच्या माहितीनुसार या ठिकाणी अजूनही खोदकाम करण्यात येणार आहे. आता उत्खननात मंदिर सापडल्याची ही पहिलीच घटना आहे का? तर नाही. जाणून घेणार आहोत अशाच उत्खननात सापडलेल्या गोष्टींबद्दल. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात जतन आणि संवर्धनाच्या संदर्भातील काम सुरू होतं. यामध्ये एकतीस मार्च रोजी मंदिराच्या गाभाऱ्यात चौखांबी आणि सोळखांबीला असलेला चांदीचा मुलामा आणि इतर भिंतींच्या दुरुस्तीचं काम सुरू होतं. विठ्ठल मंदिरातून बाहेर पडण्यासाठी या ठिकाणी हनुमान दरवाजा आहे. या दरवाजाच्या दगडी फरशीच्या दुरुस्तीचं काम सुरू होतं. त्यावेळी दगडांच्या भेगा भरण्यासाठी त्यात केमिकल टाकलं जात होतं. पण या दरवाजाच्या फरशीच्या ठिकाणी कितीही केमिकल टाकलं तरी ते खालीच जात होतं. त्यामुळे या ठिकाणी पोकळ भाग असावा हे लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी फरशीचा आणि त्या शेजारचा दगड बाजूला केला. त्यावेळी खाली हे लहानसं तळघर असल्याचं लक्षात आलं. सहा फूट खोल असलेलं हे तळघर अंदाजे पाच बाय तीन फूट अशा आकाराचं असल्याचं सांगितलं जातं. मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना त्याच्या आत जाऊन पाहिल्यानंतर त्यात या मूर्ती आढळल्याचं समोर आलं. त्यानंतर त्या मूर्ती बाहेर काढण्यात आल्या. विठ्ठल मंदिरातील या तळघरामध्ये प्रामुख्यानं पाच मूर्ती, पादुका आणि काही नाणी तसंच बांगड्याचे तुकडे सापडल्याचं समोर आलं होतं. मूर्तींमध्ये दोन विष्णूंच्या मूर्ती आहेत, तर एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती सापडल्याचा दावा पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
त्याचबरोबर इतर दोन मूर्तींसह पादुकाही सापडल्या आहेत. यासोबत काही नाणी आणि बांगड्या असल्याचंही आढळून आलं. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दाव्यानुसार या मूर्तीमध्ये एक व्यंकटेशाची मूर्ती आहे. विठ्ठल मंदिर परिसरात एक व्यंकटेशाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी असलेली मूर्ती आणि सापडलेली मूर्ती यात बरंच साम्य आहे. त्यामुळे नवी मूर्ती बसवली तेव्हा जुन्या मूर्तीसह इतर मूर्ती या ठिकाणी ठेवल्या असतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यासोबतच मध्य प्रदेशमधील पन्नामध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या जबलपूर क्षेत्राचे पुरातत्व डॉक्टर डॉक्टर शिवांत वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली खोदकाम सुरू होतं. पंधरा दिवसाच्या उत्खननानंतर येथील पार्वती मंदिरापासून तेहतीस मीटर अंतरावर ढिगाऱ्यातून एक शिवलिंग निघालं. इतिहासकार त्याला गुप्त काळातील शिवलिंग म्हणत आहेत. शिवलिंग क्षेत्र कोणाला सापडलं याचा शोध सुरू आहे. वाजपेयी यांचं म्हणणं आहे की उत्खननात आणखी काही ऐतिहासिक वस्तू सापडतील. ज्याला हे शिवलिंग सापडलं आहे त्या गावाविषयी पुरातत्वांचं मत आहे. हे गुपचूप एक समृद्ध आणि व्यापारी केंद्र प्रस्तावित आहे. वाजपेयी यांच्या म्हणण्यानुसार पुरातत्व विभागाचे पहिले महासंचालक जनरल अलेक्झांडर कॅनिंगहॅम यांनी या जुनी मंदिरं शोधून काढली होती. या संबंधीचा अहवाल अठराशे पंच्याऐंशी मध्ये प्रसिद्ध झाला होता, ज्यामध्ये आधी पार्वती मंदिर आणि चतुर्मुख शिव मंदिराचा उल्लेख करण्यात आला होता. तेव्हापासून या स्थानाचा विभाग सूचीमध्ये ऐतिहासिक वारसा म्हणून समावेश करण्यात आला होता. पुरातत्व डॉक्टर नारायण व्यास यांनी सांगितलं होतं की नाचनवती मंदिर हे प्राचीन मंदिराचंच एक मंदिर आहे. हे मंदिर दुमजली आहे, मंडप आणि गर्भगृह आहे. गंगा आणि यमुनेच्या प्रतिमा मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुंदर कोरीव काम करून रेखाटलेल्या आहेत. मंदिराचे काही पौराणिक कथांचं चित्रणही आहे, जे प्रकाश गुप्तांच्या काळातलं असल्याचं सांगितलं जातं. हिनयान बौद्ध परंपरेतील लेणी अजिंठा येथे ख्रिस्त पूर्वेला स्थानी बांधण्यात आली होती. डॉक्टर व्यास यांनी सांगितलं की विदिशामील बेसनगरमध्ये एका मंदिराच्या पायाचे अवशेष सापडले आहेत. हे बहुधा बनले आणि ख्रिस्त लाकडांपासून असलेले स्थानिक सांगतायत. इथे एक गरुड स्तंभ आहे ज्याला स्थानिक लोक खम्म बाबा म्हणतात. सोबतच बुलढाण्यातील सिंदखेड राजा इथे राजे लखुजी जाधव यांच्या समाधीसमोर उत्खननादरम्यान एक शिवमंदिर सापडलं होतं. तेराव्या शतकातील हे यादवकालीन मंदिर असल्याचा दावा करण्यात येत होता. सिंदखेड राजा येथील राजे लखोजी यांच्या समाधीसमोर जीर्णोद्धाराचं काम सुरू होतं. त्या दरम्यान हे तेराव्या शतकातील यादवकालीन मंदिर सापडलं. अशी अनेक मंदिरं आणि आपल्या इतिहासाचे पुरावे आपल्याला उत्खननात सातत्यानं सापडत असतात. आपला इतिहास आणि संस्कृती याबद्दलच्या उत्सुकतेमुळे तुम्हाला सुद्धा अशी माहिती जाणून घ्यायला आवडेल का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.